शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं आज पहाटे निधन झालंय. हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांनी 3 वाजून 2 मिनिटांनी अखेरचा श्वास घेतलाय. ते 86 वर्षाचे होते. 21 फेब्रुवारीला त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं निदान झाल्यानंतर त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार चालू होते. मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मावळली. कट्टर शिवसैनिक असलेले मनोहर जोशी यांची हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर असीम निष्ठा होती. शिवसेनेचा सुवर्णकाळ पाहिलेले आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली घडलेला नेता आज काळाच्या पडद्याआड गेला. तर मनोहर जोशी यांच्या निधनानंतर अनेक राजकीय नेते आपल्या भावना व्यक्त करताना दिसत आहेत. त्यात Raj Thackeray यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त करत मनोहर जोशी सरांना आदरांजली वाहिली आहे. तर Raj Thackeray म्हणतायत की मनोहर जोशी सरांचं निधन झालं. बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केल्यापासून त्यांच्या सोबतच्या पहिल्या फळीतले ते ज्येष्ठ नेते. शिवसेनेची धाटणीच आक्रमक, पण त्यात अजातशत्रुत्व जपत सरांची राजकीय वाटचाल सुरूच राहिली. शिवसैनिकाला मुख्यमंत्रीपदावर बसवण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न होतं, जे मनोहर जोशींच्या रूपाने पूर्ण झालं. पुढे ते लोकसभा अध्यक्ष झाले आणि त्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत बाळासाहेबांचे सैनिक म्हणूनच राहिले. 1966 पासून शिवसेनेचा धगधगता इतिहास पाहिलेले आणि जगलेले एक शिवसैनिक नेते आज काळाच्या पडद्याआड गेले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मनोहर जोशी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली.